नमस्कार श्रोते हो, मागील पत्रात साने गुरुजींनी परीक्षेचा बाऊ न करता त्याची तयारी नेहमीच असावी असे सांगितले आहे आणि सोबतच त्या जुन्या काळातील सुंदर आठवणींनी भरलेलं हे पत्र अतिशय सुंदर होतं. असंच अजून एक सुंदर पत्र ऐकूया. चला तर मग. चिरंजीवी प्रिय सुधास सप्रेम आशीर्वाद. तू म्हणे जरा रुसली आहेस. मुलांना रागवणे, रुसणे शोभून दिसते. जी रागावत नाहीत, रुसत नाहीत, रडत नाहीत, हसत नाहीत ती मुले कसली? ज्यांचे मन निर्मळ त्यांचा रागही सुंदर असतो. परंतु आता हस बघू. तुला ती पत्रातील कविता माहीत आहे ना? हस माझ्या मुला असे त्या कवितेचे नाव आहे. चिमणी येते नि म्हणते, तुझ्या अंगणात येईन, चिवचिव करीन, हस रे मुला. झाड म्हणते छाया देईन, फुलफळ देईन, हस रे. आकाश म्हणते चंद्र सूर्य दाखवीन, अगणित नक्षत्रे दाखवीन, प्रकाश देईन, हस रे. फूल म्हणते रंग दाखवीन, सुगंध देईन, हस रे. सारी सृष्टी आनंदी रहा, हसा असे जणू सांगते. तुझे गाल हसू दाबून ठेवू बघत असल्यामुळे फुलू पाहणाऱ्या टपोऱ्या कळीप्रमाणे फुगीर झालेले मला येथून दिसत आहेत. हसली रे हसली सुधा, हसत राहा. या जगात हास्यासारखे सुंदर काही नाही. हसावे नि हसवावे. हास्य, अकपट निर्मळ हास्य म्हणजे प्रसन्न आत्म्याचा प्रकाश. महात्माजींचे हास्य विश्वविख्यात आहे. जीवनातील सारी सरलता, मधुरता, निष्पापता, परमप्रेमता जणू त्या हास्यातून उचंबळून प्रकट होई. निर्मळ जीवनसिंधूवरचा फेस म्हणजे ते हास्य. लहान मुलांच्या तोंडावरचे गोड हसू बघून आपण सारे दुःख विसरतो. जेथे जाल तेथे तुमचे हास्य बरोबर घेऊन जा. सूर्य जाईल तेथे प्रकाश नेईल, त्याप्रमाणे तुम्ही जाल तेथे हास्य, आनंद यांचा प्रकाश घेऊन जा. सुधा, तू म्हणे ड्रॉइंगच्या दुसऱ्या परीक्षेला बसलीस? आप्पाने लिहिले होते. छान. आता कधी समुद्रावर बसून तेथील देखावेही तू सुट्टीत रंगवशील. तुझ्याजवळ चित्रकला आहे, जर वाढवता आली तर बघू. रामदास स्वामींनी म्हटले आहे, काहीतरी धरावी सोये आगंतुक गुणाची. काळा मनुष्य अभ्यास करूनही काही गोरा होणार नाही, परंतु आपणास बुद्धीचे व हृदयाचे अनेक गुण अंगी आणता येतील. तू रांगोळ्याही पुष्कळ शिकली आहेस ना? आता दिवाळी येईल. जो तो घरासमोर सुंदर रांगोळ्या घालील, सुंदर गालिचे काढतील, नाना रंग भरतील, मौज असते. आमच्या लहानपणी वडील ओटीवरून भिंतीवर दोरीला खडू फासून त्या रेघा आखायची. निरनिराळ्या आकृत्या व्हायच्या. तिकडे माजघरात गणपती बसवायच्या भिंतीवर रांगोळ्या काढायच्या. करवंटीत रंग भरून ठिपके भिंतीवर मांडायचे. ठिपक्यांचे गोपूर केवढे असे, ते सर्व रांगोळ्यांच्या वर असे. आता रांगोळीची पुस्तके आहेत. पूर्वी एकमेकांपासून मुली शिकत. बायका सडा घालतात, त्यावर कमळ, चंद्र, सूर्य, तारे रेखाटतात.
जणू माझ्या दारात स्वर्ग आहे ही भावना. मी गरीब असेन, परंतु माझ्या दारात सारे त्रिभुवन मी आणले. लहानसा आहे मनुष्य विश्वाचा विचार करू शकतो, हा यात भाव आहे. अश्विनचा कृष्ण पक्ष सुरू झाला. दसरा झाला म्हणजे दिवाळीचा वेध लागतो. दसरा दिवाळी असा जोड शब्दच तोंडात येतो. दसऱ्यापासून दिवाळी विसा दिशी, मज माहेरा कधी नेशी भाई राया, ही ओवी दसरा संपताच बहीण मनात म्हणत असेल. आज अश्विनातील संकष्टी चतुर्थी. आज माझ्या आईचा श्राद्ध दिन. आईची आज आठवण होत आहे. पहाटे अंथरुणात तिची आठवण केली. तिच्या पांघरुणात लहानपणी मी गुरंगुटी करून निजायचा. ती ताक करायला उठायची. आम्हाला आमची आई त्या मानाने बरीच वर्षे लाभली. मी 15-16 वर्षांचा होतो तेव्हा आई गेली. तुझी आई तू 5-6 वर्षाची असतानाच गेली. तुला आठवत नसेल. आईबापांचे पवित्र स्मरण पावन असते, ती कृतज्ञता असते. आणि या जगात कृतज्ञतेसारखे सुंदर दुसरे काय आहे? आता गुरुद्वादशी येईल. त्या दिवशी नरसोबाच्या वाडीला केवढा उत्सव असतो. ते दत्ताचे स्थान, कृष्णा आणि पंचगंगा यांचा संगम. मी 35 वर्षांपूर्वी तेथे गेलो होतो. मी लहान होतो, परंतु सारे दृश्य डोळ्यांसमोर आहे. या गुरुद्वादशीलाच कोणी वसुबारस किंवा गायगोऱ्याची बारस म्हणतात. गाय व तिचे वासरू यांची पूजा करायचा हा दिवस. ज्या स्त्रीला मूल नसते ती गायगोऱ्याची पूजा करते. गोठ्यात वासरू आहे याप्रमाणे घरात बाळ खेळावे अशी तिला उत्कंठा असते. तू ती सोपानदेवांची पहा ही पिवळी मज हिनवते ही कविता त्यांच्याच तोंडून ऐकली असशील. गाय वासराला चाटीत असते आणि स्त्रीला वाटते ही गाय मला हिनवीत आहे. अंगणात काढलेल्या रांगोळीवरून बाळ केव्हा रांगत येईल वगैरे विचार तिच्या मनात येतात. सुंदर कविता. आणि मग पुढे दिवाळीचे 4 दिवस. खरोखर दसरा, कोजागिरी, दिवाळी हे सण सारे योग्य वेळी आहेत. पाऊस संपत आलेला, सोन्यासारखी पिके तयार झालेली असतात. अशा वेळेस जीवनात आनंद आणि प्रकाश नाही असायचा तर कधी? दिवाळीच्या पहिल्या दिवसाला आपण नरक चतुर्दशी म्हणतो. नरकासुराला सत्यभामेने मारले. नरकासूर म्हणजे घाणीचा राक्षस. पाऊस संपून ऊन पडू लागलेले असते. आपणही घरबीर झाडून स्वच्छ करायचे, घरांना रंग द्यायचा. घाण दूर करणे हा बायकांचा स्वधर्म, परंतु या स्वधर्मात व्यापकता हवी. मुंबईतील सुशिक्षित बायकाही घाण खाली टाकतात. केर कचरा, घाण बादलीत टोपलीत नाही ठेवणार. स्वच्छतेचा सामाजिक धर्म आमच्या जीवनात यायला हवा. हा नरक चतुर्दशीचा अर्थ आहे. सुधाताई, लहानपणी पहाटे आपल्या घरी गोविंदा न्हावी यायचा. पूर्वी खेड्यातून एक प्रकारचे सहकारी जीवन असे.
त्यांना बलुती म्हणत. नावाडी असला तर त्याला सर्वांनी धान्य द्यायचे. त्याने नावेतून गावचे लोक न्यायचे. न्हावीदादाला ठराविक धान्य द्यायचे. त्याने डोई करायची. मोठ्या माणसाच्या अंगाला तेल लावायला तो यायचा, परंतु आम्हा लहान मुलांच्या अंगाला बहिणी लावायच्या. अक्का, अंबू कोणीतरी लावीत. मला अंगाला तेल लावणे मुळीच आवडत नसे. तोंडाला तर नाहीच नाही. आई म्हणायची, तोंडावरून तेलाचा हात फिरव, नाहीतर माकड होशील. मुलांना अमुक होशील तमुक होशील असे गमतीने म्हणतात. शनिवारी चणे खाल्ले तर घोडा व्हावे लागेल, अशा अनेक कल्पना. दिवाळीच्या आधीपासून करंजा, अनारसे, कडबोळी, चकल्या, सांजोऱ्या, बोरे नाना प्रकार तयार होत असतात. आम्हा लहान मुलांना आजी कडबोळी तयार करायला बोलवायची. कडबोळे हा शब्द कानडी आहे. कट्ट वलय हा त्यांचा शब्द. कट्ट म्हणजे शिंग, शिंगात घालायचे वलय, वलय म्हणजे वाटोळी वस्तू. देशावर सांजोऱ्यांचा फार प्रघात. कोकणात अनारसे करताना खसखस खाली घालून तिच्यावर नाही ते थापीत, तुपाचे बोट लावून त्यावर थापतात. मला मऊ अनारसे आवडायचे. अनारशांच्या डब्यात केळीचे पान ठेवले की ते मऊ होतात. मामांना अनारसे आवडायचे म्हणून आजी त्यांच्यासाठी मुद्दाम पाठवायची. आणि बोरे, बोरांची भाजणी सगळ्यांना नाही साधत. मावशी अक्काला नेहमी म्हणते, ती बोरे करतात त्यांच्या भाजणीत काय काय घालतात, खुसखुशीत गुळमट गुळमट कशी छान लागतात, येता जाता खावीत. केशवसुतांची दिवाळी कविता किती छान आहे. ते म्हणतात, इतरांना या वेळेस भार नाही, परंतु शिक्क्यांना मात्र फराळांच्या डब्यांचे भार. आणि फटाके, चंद्रज्योती, तारा, आनंद असतो. आणि न उडालेले फटाके गोळा करायचे, ते मोडून एकत्र रास करून काडी लावायची, केवढा जाळ होतो. काही लहान मुले धीट असतात, काही भित्री. हातात बांबूचा चिमटा घेऊन त्यात फटाका वाजवतात. कधी फटाका मागून पेटत येतो व हात भाजतो. डांबरी फटाके डब्यात पेटवतात, केवढा ठो आवाज होतो. आपले दादा लवंगी फटाक्यांची माळ हातात धरून वाजवायचे. तू चिमट्यात धरून वाजवीत असस, आठवते का? आणि सकाळच्या स्नानाच्या वेळेस अंबू व दादा यांनी दोनच चंद्रज्योती लावल्या. मी रागावलो. आई म्हणाली, आज तरी बाबा रुसू नकोस, फुगू नकोस. मी रागाने आंघोळ झाल्यावर पायाखाली करंटी जोराने चिरडली. नरकासूर रागारागाने मारीत होतो. आंघोळ झाल्यावर ती करिटांची घाण पायाला लागणे मला मुळीच आवडत नसे. सुधा, आपले रामकृष्ण काका आरास करायचे. बांबूच्या कमानी उभारायचे, त्याच्यावर शेण थांपून करिंटाच्या पंत्या लावायचे. प्रत्येक कारिंट मध्ये कापून आतील गर दूर करून दोन पंत्या करायच्या. रात्री त्या हरीने लावलेल्या पंत्या किती सुंदर दिसत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झेंडूची सर्वत्र तोरणे नि माळा. दुकानदार, सावकार यांच्याकडे आरास असायची. लहानपणी मामांनी एकदा आईला व आम्हाला मुंबईला लाईट बघायला नेले होते.
इमारती लाखो विजेच्या दिव्यांनी झगझगीत दिसत. नाना रंगाचे दिवे आणि आपल्याकडे ते रंगीत कंदील तयार करायचे. पायलीचा कंदील. कातरलेली चित्रे असायचे. ती फिरायची. अगं, आम्ही तो कागदी कंदील उंच बांबूवर कप्पीने चढवायचो. परंतु रात्री काढून ठेवला नाही तर दव पडून सारे कागद ओले चिंब व्हायचे. कंदील फुकट जायचा. अलीकडची लहान मुले विमाने, बोटी कागदांच्या करून टांगतात. नवीन काळात नवीन खेळ, नवीन खेळणी. आपल्या गावात दिवाळीच्या दिवसांत चेंडू लगोऱ्यांचा खेळ असतो. गणपतीच्या देवळाजवळ जागा. गावातील सारी मोठमोठी मंडळी यायची. जड जड दगडांची डिंगोरी रचायचे. सुट्टीत मुंबईहून चाकरमाने यायचे, तेही खेळायला यायचे. म्हातारे लोकही दोन चेंडू मारायचे, डिंगोरी फोडू पाहायचे. आणि चेंडू फेकणाऱ्याला कोणीतरी अडवायचे, त्याचा नेम नीट लागू नये म्हणून. चेंडू टणक असे. जेव्हा लपालपी पळापळी व्हायची तेव्हा तो चेंडू मारायचा. काय सपकन बसे. अगं, तुरुंगात आम्ही हा खेळ खेळत असू. आपले मंत्री श्री मोरारजीभाई, बाळासाहेब खेर हेही खेळ बघायचे. काकासाहेब गाडगीळ तर खेळायला यायचे. एकदा तर पळताना काका पडले, परंतु ते खरे खेळाडू. रावसाहेब पटवर्धनही पावसात खेळायचे. मौज. बग्या घाटे आणि किर्लोस्करवाडीजवळचे जाधव फार छान नेम मारीत. जाधवांना आम्ही वडिरी म्हणायचो. ते माझ्याजवळ लिहा वाचायला शिकले. घरी स्वतःच्या अक्षरात त्यांनी पत्र लिहिले. मला त्यांची आठवण येते. ते तिकडे शेतीत वा कारखान्यात काम करीत असतील. मी इकडे दूर जणू आज बिळात बसून आहे. आठवणी येतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आमच्या आजोळी आजोबा सारी जुनी नाणी काढायचे, त्यांची पूजा करायचे. व्यापारी लोक कार्तिकी शुद्ध प्रतिपदेपासून नवीन वर्ष सुरू करतात. लक्ष्मीपूजन झालेले असते. जमा खर्च होऊन नवा आरंभ करायचा. व्यापारी एकमेकांकडे त्या दिवशी ठेव पाठवतात. कोणी 20, कोणी 50, व्यवहार चालू होतो. आणि दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीजेचा. त्याच्यासारखा गोड दिवस नाही. बहीण भावाच्या प्रेमासारखी मंगल पुण्यपावन गोष्ट जगात दुसरी कोणती आहे? मी अक्काकडे गेलो व तिचा निरोप घेऊन निघालो तर अजून तिचे डोळे भरून येतात. ती चुलीतील काजळ आणून अजून माझ्या कपाळाला तृष्ट पडू नये म्हणून लावते. पहाटे उठून पुरण वाटून पुरणपोळी करून ठेवील. अक्का अशक्त, परंतु भाऊ घरी आले म्हणजे तिला कुठून शक्ती येते कुणाला ठाऊक. ते भावनेचे बळ असते. तुमच्या भावा बहिणींच्या प्रेमाच्या ओव्या किती सहृदय आहेत आणि मुसलमानांनाही भाऊ मानल्याच्या ओव्या आहेत. मानियला भाऊ जातीचा मुसलमान, दिवाळीचा खण त्याचा कागदी सलाम, अशी सुंदर ओवी जेव्हा मला मिळाली तेव्हा मी उचंबळून गेलो होतो. परंतु ही सुंदर भावना, हा मानवता मधुर अनुभव आज कोणाला हवा आहे? ती ओवीही कोणाला खरी वाटत नाही. आज राष्ट्रात सर्वत्र बंधुभाव पसरू तरच खरी दिवाळी.
नाहीतर कोठली दिवाळी? बाहेर अनंत दिवे पाजळून दिवाळी येत नसते. हृदयातील घाण दूर करून, द्वेष, मत्सर, सूड, स्वार्थ, लोभ दूर करून तेथे प्रेमाच्या पणत्या लावणार का? तेथे उदार भावनांच्या अमरज्योती पाजळणार का? गांधीजींनी प्रेमाचा अमर नंदादीप पेटवून ठेवला आहे. त्या दिव्यावर आपणही लहान मोठ्या पणत्या लावून घेऊया. आपापल्या जीवनात प्रकाश आणूया. सुधाताई, ही खरी दिवाळी. तुम्ही म्हणे यंदा कदाचित दिवाळीला इकडेच येणार असे कळते. या, खरेच या. आप्पा कितीतरी दिवसांत तिकडे आला नाही, वहिनीही नाही. आपले लहानपणचे घर, ते तुळशीचे अंगण, ते वेहळ्याचे गगनचुंबी झाड, तो केळांबा, तो काळांबा, ते आईच्या हातचे चंदनाचे झाड आणि आजोबांच्या हातची लिंबी, सारे वहिनीला दाखवू. प्रत्येक ठिकाणच्या शेकडो आठवणी. पायर शेतात जाऊ. दुर्वांची आजी तेथे झोपडीत एकटी राखण राहायची. आम्ही शनिवारी रविवारी तेथे लहानपणी जात असू. वांग्याचे भरीत व पोहे खात असू. ती जवळच नदी व तुझ्या पूर्वजांनी विहिरीला नदीच्या पाण्याचे झरे असावेत म्हणून तेथे बांधलेले धरण आहे. पलीकडे ग्रामदेवता झोळाई, सोमजाई व तो झाडीतला सोमेश्वर आणि ते सुपीक देवशेत व तेथला तो ढेरांबा. केवढा आंबा त्याला यायचा. आता फळ जरा लहान झाले आहे. तुम्ही या. अरुणाला झोळाई आईच्या पायांवर घालू. पूर्वी आपल्या गावात माहेरवाशीण सासूरवाशीण नव्या मुलाला घेऊन आली तर आधी ग्रामदेवतांच्या दर्शनाला जायचे. गावचे रक्षण करणारी देवता गावाजवळच. त्या झोळाईच्या देवळाबाहेर एक सुंदर मूर्ती ठेवली आहे. ती तेथे का? तिच्यावर अस्पृश्यांची सावली पडली म्हणून ती मूर्ती बाहेर, असे आम्हाला सांगत. देवही का बाटतो, विटाळतो? मग जगात पावन करणारे तरी कोण? कितीही अनुदारता. ती बाहेरची मूर्ती पाहून माझे हृदय दुभंग होत असते. आता तरी ती मूर्ती सर्वांनी आत न्यायला हवी. हरिजनांना आता कोठे मज्जाव नाही, परंतु कायदे झाले तरी हृदय थोडेच उदार झाले आहे. तुम्ही या. घर झाडून ठेवू, अंगणी करून ठेवू, तुळशीचे लग्न थाटात करू. तुम्ही तुळशीचे वृंदावन पुन्हा नीट करा. मग ते ठिपक्यांनी रंगवा. तुळशीच्या लग्नाला घोरीवड्याहून चिंचा आणू, किल्ल्याकडून आवळे आणू. विठोबाराव नाहीतर देतील आणून. त्यांनाही खूप आनंद होईल. दादांवर त्यांचे फार प्रेम. आपण म्हाताऱ्या मथीकडे जाऊ. आप्पा तिला रुपया देईल. मथी, तिची मुलगी चंद्री, तो शिवराम, सर्वांना आप्पा भेटेल. पूर्वी आपला गोविंद मामा, गोपूचे वडील कोकणात आले म्हणजे जुने सदरे, कोट आणायचा. लक्ष्मण सोनाराला, रावजीला द्यायचे. ती प्रेमाची खूण असे. परंतु अलीकडे आपलेपणा नाही आणि घेण्यातही कमीपणा वाटत असेल. परंतु मला ते गोड संबंध आठवतात. त्यात कीव करण्याची भावना नसे तर प्रेमळपणा असे. म्हणून ते देणे घेणे मधुर वाटत असे. मी तुम्हाला सारा गाव दाखवीन. 14 वाड्या, 4 कोंड, आपल्या गावचा केवढा तेगार. तेगार म्हणजे पसारा. भाऊंच्या तोंडी हा शब्द असे. माझे लहानपणचे मित्र सर्वत्र आहेत. बाजारातला काशीनाथ सोनार, गवळवाडचा मिलिटरीतून जाऊन आलेला कान्ह्या, परीटवाडचा रामा, म्हारवाड्यातील रामजी, सोमेश्वराचा भिकू गुरव, सारे तुम्हाला भेटवीन. आणि ते नारायणराव जाधव, आमच्या लहानपणी त्यांच्या अंगात देव यायचा. ते बेलवाडीत राहत, परंतु फो फो करून तांदूळ फेकीत तेव्हा त्यांचा आवाज गावभर घुमे. आपल्या गावापासून 4 कोसांवर पाचवली गाव. तेथे कोणाच्या अंगणात देव यायचा. कोणाच्या अंगावर विषार उठला तर तो तेथे जायचा. साप चावलेल्या माणसाला तेथे नेत. ते तांदूळ अंगावर पडले की गुण यायचा. एकदा अक्का, मी, आमच्याबरोबरची लक्ष्मीबाई तीन अशी तिघे पायी गेलो होतो. आईने दशमी व घट्ट पिठले दिले होते. झाडांच्या सावलीत ओढ्याखाली आम्ही फराळ केला. तो सुंदर फराळ अजून आठवतो. अक्का भेटली, जुन्या आठवणी निघाल्या की हे सारे आम्ही आवडीने बोलतो. सुधाताई, तुम्ही सारी या, मी वाट पाहतो. वामन भटजीच्या गाईचे अरुणाला दूध होईल, मी सांगून ठेवीन. अरुणाच्या आजोबांनी दिलेल्या गाईची ही गाय म्हणजे पंती. तुम्ही येणार म्हणून मी आनंदलो आहे. मावशी, गोपू सारी या. बाबू व त्याची सारी मंडळी, शंकर, नानू त्यांची मंडळी, बाळतात्यांची मुले, आपण सारीच जमलो तर किती मौज. रामकृष्ण काका व त्यांची सारी इथेच आहेत. पूर्वजांची भाऊबंदकी विसरून नवीन पिढीतील आपण मुलांनी प्रेम वाढवायला हवे, बंधुभाव वाढवायला हवा. जुन्या प्रेमळ स्मृतीच तेवढ्या घेऊन पुढे जायला हवे, नाही का? अरुणाला मोटारीतून जपून आणा. तिला बेबे लागतो, बरोबर घेऊन या. मी तुमच्यासाठी अळकुड्या, करिंदे, कणगरे वगैरे कोकणचे मेवे जमा करून ठेवतो. चिबूड मिळाला तर ठेवतो. जून काकड्या आहेत. कोवळी शेवटची शिसे वेलावर दिसली तर पाहू. पुरे पत्र. तू सहामाहीत पास होशीलच. ड्रॉइंगचे पेपर कसे गेले कळव. आप्पा, ताई वगैरेस सप्रेम प्रणाम. प्रिय अरुणास व तिच्याबरोबर खेळणाऱ्या पप्पी, अशा वगैरेंस सप्रेम आशीर्वाद. गोदावरीसही विचारले म्हणून सांग. तिच्याकडची रायावळी भरली असेल. येताना रायावळी आणा. आपल्या गावात नाहीत. तुझा अण्णा. साधना, 17 ऑक्टोबर 1949. पुढील पत्र पुढील भागात. तोवर हॅपी लिसनिंग.